संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करणं हाच मोठा विनोद आहे. संजय राऊत यांचं संपूर्ण आयुष्य उद्धव ठाकरे यांच्यावर छत्री धरण्यात गेलंय. महाराष्ट्राच्या विकासासाठी देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठे प्रयत्न केलेले आहेत. चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न केले आहेत. संजय राऊत, तुम्ही आरोप कोणावर करत आहात? स्वतः राजकीय भूमिकेसाठी तुरुंगात गेला होतात असा आव तुम्ही आणता, परंतु मराठी माणसांच्या जमिनी, घरे यामध्ये झालेल्या घोटाळ्यामुळेच तुम्ही तुरुंगात गेला होतात. पावसाळ्यामध्ये बेडकं जशी डराव डराव करतात तसेच संजय राऊत यांनी खोटे नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करू नये, अशी टीका भाजपचे महाराष्ट्रातील मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केली आहे.
खरं म्हणजे संजय राऊत यांनी देवेंद्रजींवर टीका करावी हाच मोठा विनोद आहे. ज्यांचे संपूर्ण आयुष्य उद्धव ठाकरेंवरती छत्री धरण्यात गेलं, त्यांनी दुसऱ्यांच्या डोक्यावर कुठली छत्र चामर आहे याच्याबद्दल उठाठेव करू नये. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी, समृद्धीसाठी देवेंद्रजींनी प्रयत्न केले, चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न केले. आणि दुसरीकडे केवळ फेसबुकवरती भाषणं करणारे उद्धव ठाकरे खलनायक ठरवायचे, तर फेसबुकवर फक्त भाषण करणारे उद्धव ठाकरे हेच खरे खलनायक. आणि तुम्ही आरोप कोणावर करताय? खरं म्हणजे स्वतः राजकीय भूमिकेसाठी तुरुंगात गेलो असा आव आज तुम्ही पत्रकार परिषदेत आणलात संजय राऊतजी. अहो पण राऊतजी, ज्या मराठी माणसासाठी, ज्या मराठी मतांसाठी तुम्ही नियमितपणे होतात, त्याच मराठी माणसांची जमिनी, घरं, त्याच झालेला घोटाळा, त्यासाठी तुम्ही तुरुंगात गेला होता. त्यामुळे पावसाळ्यात बेडकं जशी डराडरा करत असतात तसं तुम्ही खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करू नका.